नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. आज माझ्याकडे अ, वृक्षमित्र ते म्हणजे अ, भजनीवाले आहेत. भजनी मंडळ म्हणजे त्यांचं स्वतःचं भजनी मंडळ आहे आणि सांप्रदायिक भजन किंवा कोणत्याही भजनात ते अ, चांगले ढोलकीपटू आणि पेटीवादकसुद्धा आहेत. आणि असे ही कलाकार माणसं या वृक्ष लागवडीच्या ज्या मा- माध्यमातून माझ्याशी जुळले आणि मला खूप आनंद आहे. कारण अ, जे लोक जुळतात ते त्यांच्याशी अनेक हे जे कलाकार माणसं असतात ना, त्यांच्याशी अनेक लोक जोडलेले असतात. तर एक बेनिफिट आहे, एक फायदा असा आहे की असे कलाकार लोकांना अनेक लोक भेटतात आणि त्यांनी एक अ, प्रणच घेतला, एक अ, शपथच घेतली आता की माझं हे झाड लागवडीचं जे काम चाललेलं आहे बऱ्याच वर्षापासून, तर ते बोलतात की मी पण येणार, पण मला वेळ पाहिजे. आता त्यांनी वेळ काढला आहे आणि म्हणून मी बबन अ, साबळे हे जे अ, भक्तिगीतात र आणि अनेक अ, ठिकाणी त्यांचे प्रोग्राम होतात, तर ते त्या रसात अ, अ, मग्न होते.
साबळे.
पण आता हे या झाड रूपी, या वृक्ष लागवडीच्या रूपी ते आपल्याशी जुडलेले आहेत. तर अशा या कलाकारांचं आणि अशा या सात्विक माणसाचं मी आपल्याला अ, ओळख करून देतो. तर हे आपले साबळे महाराज हरिभक्त परायण. तर साहेब, तुम्ही हे वृक्ष घेऊन चालले आणि मागे पण घेऊन गेलेत वृक्ष, तर तुम्हाला अ- कसं काय याच्यात गोडी लागली?
वा वा, खूप सुंदर प्रश्न आहे. काय माधवी, बोलणं खूप सोपं आहे, पण ज्यावेळेस आपण प्रत्यक्षात आचरणात आणतो ना, त्याचा आनंदच काही वेगळा असतो.
बरोबर.
आता इथं मला एक नवीन अनुभव असा आला की काय म्हणतात त्याला, जशी संगत तशी रंगत. मला असं वाटलं नाही की तुमच्यासोबत या विषयामध्ये या याच्यामध्ये मला एवढा आनंद वाटेल, पण ज्यावेळेस मी प्रत्यक्षात हे सगळं कृती करून पाहिली, एक मनाला एक मा अति आनंद भेटला.
बरोबर.
आणि दुसरा विषय म्हणजे की जसं जसं हे काही चांगलं दिसत चाललंय, असं पुढं उत्साह वाढत चाललाय.
वा वा वा.
त्यामुळं मला हे जे व्हिडिओ कोणी पाहत असतील त्यांना एवढीच विनंती आहे की ईश्वराने ज्याला आपापले आवड दिलेली आहे, कोणाला कशाची कोणाला कशाची, त्याने आपापल्या पद्धतीने ही निस्वार्थ सेवा जशी ही आमच्या पाटील साहेब करतात, जरी काही नाही तर कमीत कमी अशा लोकांना प्रोत्साहन द्यावा हे असं मला वाटतं.
बरोबर.
आणि ही खरी सेवा आहे, निस्वार्थ सेवा आहे. आणि पुढच्या येणाऱ्या पिढीला यातनं भरपूर आनंद मिळेल. त्यासाठी हे सर्वांनी आमच्या पाटील साहेबाचं जेवढं कौतुक केलं तेवढं कमीच आहे. प्रत मलाच एवढे त्यांनी झाडं दिले की क्या बात आहे.
धन्यवाद.
या झाडामुळे मला एवढा उत्साह वाढला, किती लोक तारीफ करायला लागले की किती सुंदर काम आहे.
वा वा वा.
रामकृष्ण हरी,
चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जरूर अ, आपल्या ग्रुपला पाठवा आणि अनेक ठिकाणी पाठवा. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. बाय.